श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. श्रावणामध्ये शंकर देवाची म्हणजेच महादेवाची पूजा करण्यासाठी सोमवार हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. सोमवारी केलेले निश्चित उपाय तुमच्या आयुष्यातील समस्या संपवू शकतात. तसेच प्रदोष काळात म्हणजेच संध्याकाळी सोमवारी तांदूळ आणि दूध तसेच चांदीचे दान करा. असे केल्याने तुमच्या जीवनात सुख शांती येईल आणि आर्थिक समस्याही दूर होतील. आता आपण बघूयात की विशिष्ट अडचणीसाठी तुम्ही काय उपाय करायचा आहे. जर कर्जापासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी शिवलिंगावर तांदूळ पाण्यात मिसळून अर्पण करा. असे केल्याने कर्जाच्या समस्येपासून मुक्ती मिळते. तसेच सोमवारी माशांना पिठाचे गोळे खाऊ घालणे सुद्धा खूप शुभ मानले जाते. शिवपुराणानुसार गव्हापासून बनवलेले पदार्थ भगवान शंकराला अर्पण करावेत. असे केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतात. तुमच्या जीवनात सुख समृद्धी येते. तसेच सोमवारी दान करणे सुद्धा खूप शुभ असते. पांढरे कपडे, फुले, धान्य, मिठाई, दूध, दही, साखर यांसारख्या पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचे सोमवारी दान करावे. यामुळे जीवनातील कष्ट दूर होतात. भोलेनाथांना प्रसन्न करायचे असेल तर सोमवारी व्रत अवश्य ठेवा. सोमवारी व्रत केलेल्या मनोकामना पूर्ण होतात आणि प्रलंबित कामंसुद्धा पूर्ण होतात. जर तुम्ही कडक उपवास ठेवू शकत नसाल तर तुम्ही दिवसातून एकदाच फळे खाऊ शकता किंवा मीठ नसलेले अन्न खाऊ शकता. पुढचा जो उपाय आहे तो म्हणजे सुखी आणि वैवाहिक जीवनासाठी. यासाठी तुम्ही सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष दान करावे. हा उपाय केल्याने पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. सोमवारी भगवान शंकराची आराधना करा आणि पूजेमध्ये तुमच्या आवडत्या वस्तू देवाला अर्पण करा. यावर भगवान शिव प्रसन्न होतात. भगवान शंकराचा आशीर्वाद घेण्यासाठी सोमवारी देवाला दूध, बेलपत्र, भांग, धोत्रा, फुले आणि फळे अर्पण करा. यानंतर अगरबत्ती लावावी. सोमवारी शिवलिंगावर दुधात केशर मिसळून अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. हा उपाय केल्यास वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि आपल्याला सौभाग्य प्राप्त होते. तर हे होते काही छोटेसे उपाय. तर तुम्ही सुद्धा या श्रावणामध्ये नक्की करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सर्व स्वामी भक्तांनी श्री स्वामी समर्थ लिहून कळवा. श्री स्वामी समर्थ.